नमस्कार मित्रांनो, प्राध्यापक Shivaji Huse हे माझे अत्यंत चांगले मित्र आहेत. त्यांचा 1 जुलैला जन्मदिवस आहे. वयाची 50 वर्ष ते पूर्ण करत आहेत. जीवनाच्या एका नव्या टप्प्यावर त्यांच्या आयुष्याची सुरुवात होते आहे. खरं म्हणजे प्राध्यापक Shivaji Huse हे कन्नडच्या शिवाजी महाविद्यालयामध्ये साहित्याचा विषय शिकवतात. ते केवळ साहित्यिक आहेत असं नाही, तर अनेक नवतरुणांना आणि नवसाहित्यिकांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारा एक अवलिया साहित्यिक आहेत ते. प्राध्यापक Shivaji Huse केवळ प्राध्यापक नाही, तर ते एक चांगले राजकारणी सुद्धा आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेसारख्या एका चांगल्या संघटनेत राजीव शेट्टींच्या नेतृत्वाखाली ते राज्याच्या प्रवक्तेपदाची जबाबदारी सुद्धा निभावत आहेत. त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर पाण्याच्या प्रश्नावर सातत्यानं काम करणारा एक तरुण सहकारी मित्र, सुकण्यासारख्या नदीला सुकून गेलेल्या वाळवंटाला पुन्हा पाणीदार करण्याची किमया Shivaji Huse यांनी केलेली आहे. आणि म्हणून Shivaji Huse केवळ एक माणूस म्हणून नाही, एक व्यक्तिमत्व म्हणून नाही, मला असं वाटतं की अजातशत्रू ज्याला व्यक्तिमत्व असतं त्या व्यक्तिमत्वाचा हा सगळा प्रवास, साहित्याचा, संस्कृतीचा, व्यवसायाने शिक्षक असल्याचा, ह्या सगळ्या गोष्टींचा मिलाप मला वाटतं Shivaji Huseंच्या मध्ये आहे. आगामी काळामध्ये त्यांच्या हातून समाजाची सेवा घडावी, सुखना नदी अधिक प्रभावित व्हावी आणि साहित्याची त्यांनी जी गंगोत्री सुरू केली तीही पुढे जावी. त्या सगळ्या विषयासाठी प्राध्यापक Shivaji Huse यांना जन्मदिवसाच्या माझ्या लक्ष लक्ष शुभेच्छा. तुमचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस मला वाटतं सोन्यासारखा चमकावा आणि त्याला अत्यंत चांगली झालर मिळावी, जेणेकरून तुम्हाला अधिक काम करण्याची ऊर्जा मिळावी. धन्यवाद.